नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli Marathi YouTube channel. बहिणींनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काय तुम्हाला दीड हजार रुपये मिळतात ते ऑगस्ट महिन्याचे आणखीन देखील जमा झालेले नाहीत. तर आता लवकरच ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे तुमचे दीड हजार रुपये जमा होणार आहेत. अशा प्रकारचा जीआर शासनाच्या पोर्टलवरती नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय आहे जीआर, आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. चला तर मग जी आरच्या वेबसाईटवर. आता आपण या ठिकाणी जी आरच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. या जी आरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट तुम्हाला जीआर मिळून जाईल आणि तुम्ही पूर्णपणे जीआर वाचू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा जीआर आहे. आणि जी आरची तारीख या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नऊ सप्टेंबर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजची आहे. जी आरमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी वितरित करण्यात मंजुरी दिलेली आहे. अशा प्रकारचा शासनाचा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जीआर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये ठळक ठळक महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहूया. महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी, म्हणजे जे काही लाडक्या बहिणीचे पैसे पाठवले जातात ते प्रत्येक महिन्याच्या म्हणजे महिना संपल्यानंतर पुढील महिन्यामध्ये दहा तारखेच्या आतमध्येच जमा झाले पाहिजे, अशा प्रकारची जी आरमध्ये देखील माहिती दिलेली आहे. परंतु आता हा जीआर काढून देखील या ठिकाणी दहा तारखेच्या आतमध्ये पैसे जमा होणार नाहीत, कारण जीआर निघाल्यानंतर साधारणतः सात आठ दिवस लागू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी काही दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तो आपण या ठिकाणी समजून घेऊया. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेद्वारे अनुदान किंवा लाभ घेता येणार नाही, असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेले आहे. अशा प्रकारची एक छोटीशी अपडेट होती. या ठिकाणी निधी वितरित झाला आहे, लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती येतील. साधारणतः सात ते आठ दिवस या ठिकाणी कालावधी लागू शकतो. तारीख या ठिकाणी फिक्स झालेली नाही, या ठिकाणी तारखेचा उल्लेख नाही, त्यासाठी आपल्याला कोणतीही तारीख फिक्स सांगता येणार नाही. साधारणतः सात आठ दिवसामध्ये तुम्हाला दीड हजार रुपये खात्यामध्ये मिळून जातील. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेटसाठी myboli Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. गरजू महिलांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.